राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. आपल्यासोबत जे आज बसलेले आहेत ते देशाची सेवा करणारे एक जवान आहेत. त्यांच्याकडून एक म्हणजे हे या ठिकाणी आझाद मैदानावरती बऱ्याच दिवसापासून ते उपोषणासाठी बसलेले आहेत. बाजूला अजून बरेच आंदोलनं सुरू आहेत, उपोषण सुरू आहेत. त्या ठिकाणी मोठमोठे नेते येतात, भेट देतात, परंतु एका देशाच्या सैनिकाला भेटण्याची अजूनपर्यंत तरी कोणाची हिंमत केली नाही म्हणा किंवा कोणी आपली इच्छाही दाखवली नाही. आपल्यासोबत आहेत chandu chavan, जे एक्स आर्मी ऑफिसर आहेत. सर, काय सांगाल की कशासाठी तुम्ही या उपोषणासाठी बसलाय आणि नक्की तुमची मागणी काय आहे?
आझाद भारत गुलाम झालेला आहे, त्याला वाचवण्यासाठी मी बसलेलो आहे. ज्या पद्धतीने तुम्ही बघताय माझ्यासमोर माता, ज्यांचं काही घेणं देणं नाही, तरी मला फोन पाहून त्यांनी आले बिचारे, जेवण घेऊन येत आहेत माझ्यासाठी. ताईन ते दोन चार दिवस पहिले आम्हाला जेवण खाऊ घाललं आणि तरच आलेत बिचारे. किती काळजी त्यांना, दहा दहा वीस वीस वेळेस मला कॉल करतायत. ही लढाई एका सैनिकाची नसून भारताच्या प्रत्येक सैनिकाची आहे. जे अधिकारी शोषण करतात आमचं, त्यानंतर शोषण झाल्यानंतर आम्हाला समाजामध्ये येतो तर त्यापेक्षाही जास्त शोषण केलं जातं की मिलिटरीतून काढलं, मिलिटरीतून काढलं, पण का काढलं हे कोणीच समजत नाही आमचं. सैन्याने काढलं हे बोलता, सैन्य ऑर्गनायझेशन चांगलं आहे, सैन्यामध्ये जे अधिकारी आहेत काही चुकीचे बसलेले त्यांच्यामुळे हे शोषण होतं. जशा पद्धतीने आज तुम्ही बघतात की माझ्यासोबत दोन चार दिवस पहिले एक म्हातारे माणूस होते, एटी फाईव्हमध्ये लढले, त्यांनासुद्धा असंच झालं. एक म्हातारे तर असं आहे त्यांच्याजवळ इथपर्यंत यायला पैसा नाही. असंख्य जवान आहेत आम्ही, त्याचा आकडा सरकार सांगत नाही, राज्य सरकार बी केंद्र सरकार बी. ज्यांना सर्व्हिसमधून काढलं गेलं, दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष त्यांच्या नोकऱ्या, त्यानंतर त्यांना पोटावर लात मारली गेली आणि त्यांचा परिवार उद्ध्वस्त झाला. काहींनी सुसाईड केल्या, काही काहींच्या बायका सोडून चालल्या गेल्या, काहींनी आत्महत्या दहन करून घेतलं आणि आज बी ते विचार करतायत की आम्हाला न्याय भेटेल का. मग मी विचारतोय की देशभक्ती करायचं फळ आतंकवादीचं आहे का? आम्ही देशभक्ती करो ना आतंकवादी बरो, ही सरकारची मोहीम चालू आहे, ही बंद करण्यासाठी मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. आतापर्यंत आकडा सांगत नाही. आम्ही जर प्रायव्हेट कंपनीत जरी गेलो तिथून एक व्हेरिफिकेशन जातं मिलिटरीकडून, यांना मिलिटरीमधून काढलं आहे. मग तुम्ही सांगा, एक सैनिकच देशात कंपनीचा बी त्याला अधिकार नाही आणि त्याला पेन्शन बी देऊ शकत नाही आहे, म्हणजे तो एवढा देशद्रोही आहे का? देशात नोकरीचा अधिकार नाही का? पाकिस्तानमध्ये मी दामाद बनायला तर गेलो नाही होतो, माझे तिथं काही नवाज शरीफ माझे मित्र तर नाही होते, मी तिथं बिर्याणी खाईल त्यांच्यासोबत. सरकार सांगून द्यावं, मला पी ओ डब्ल्यू केलं आहे, प्रिझनर वार, युद्धामध्ये पकडलेला सैनिक मला केलं गेलं आहे, तर मग मी तिकडं मला इकडं आल्यावर का शिक्षा दिली आणि सर्जिकल स्ट्राईक कसं काय झाली सांगताय तुम्ही? एकोणतीस सप्टेंबरला मला पाकिस्तानच सांगता याला पकडलेलं आहे आणि इकडं सांगता की सर्जिकल स्ट्राईक केलेली, मग कसं काय झालं आहे? मला का विचारलं जात नाही आणि मला शिक्षा का दिली, हा मी प्रश्न करतोय. अभिनंदन महादय बी गेले होते, दोन दिवसात आले, त्यांना मेडल दिलं तुम्ही छाताड्याला, आणि आम्ही भीक मागतोय कटोरा घेऊन. ती सीमा हैदर आली पाकिस्तानाहून तीन तीन चार चार मुलांना घेऊन, तिला नोकऱ्या देत आहेत, तिला ऑफर तिकिटांची मिळते. आम्ही देशात आतंकवादी आहेत का?
म्हणून मी आता आपल्या देश वाचवण्यास सिंगासाठी निघालेलो आहे, कारण की आपले नेता कोणीच वाचवत नाही, आता सैनिक देश वाचवतील म्हणून मी न्याययात्रा निघाली. आता तुम्हाला सांगतो की आपला जी आर काय सांगतो, आर्टिकल सोळा काय सांगतो, तुम्हाला कुठेही काम करायचा अधिकार आहे, संविधान सांगतं. आर्टिकल ट्वेंटी वन काय सांगतो की राज्य सरकारने आम्हाला सांभाळून घ्यायला पाहिजे, आम्हाला छोटी मोठी नोकरी देऊन सण आम्हाला राज्यामध्ये सांभाळायला पाहिजे. हे आर्टिकल सोळा सांगतो, संविधान सांगतं आम्हाला, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. आणि हे ट्वेंटी वन जी आर सांगतो की आम्हाला सी आणि डी पोस्टमध्ये तुम्ही घ्या, ज्या जवानांना आजपर्यंत बरखास्त केलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर आमचं मिलिटरीचंच कोर्ट सांगतं, हे मिलिटरीचं कोर्ट सांगतं आमचं ए एफ टी, ते म्हणतं की बाबा यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा मिळायला पाहिजे आणि त्यांना पेन्शन तरी द्यायला पाहिजे घरी पाठवल्यानंतर. आणि नंतर हायकोर्ट सांगतं, पंजाब हरियाणा हायकोर्ट सांगतं आम्हाला की बाबा तुम्हाला एक सर्व्हिसमॅन द्यायला पाहिजे आणि तुम्हाला राज्य नोकरी द्यायला पाहिजे आणि पेन्शन द्यायला पाहिजे. हा. आणि त्यानंतर सुप्रीम कोर्ट बी सांगतं की बाबा तुम्हाला एक सर्व्हिसमॅन द्यायला पाहिजे आणि तुम्हाला पेन्शन द्यायला पाहिजे. आता ह्या कागदाची व्हॅल्यू नाही आहे, कारण की मी किती बी चिल्लून चिल्लून बोललो पण माझ्यावर आज बारा लाखाचं कर्ज आहे, माझा दोन वर्षाचा बाड आहे आणि जर सरकार याच्यामध्ये हस्तक्षेप घेत नसणार तर मी माझ्या मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला जमा करणार आहे आणि हा कलंक मिटवण्यासाठी मी निघणार आहे. या तर मी मिटेल, या तर पोलीस प्रशासन आणि सरकार मिटेल, या दोन गोष्टी होतील.
पण सरकारने म्हणा किंवा सैन्याने तुमच्यावरती कुठला आरोप ठेवला आहे की जेणेकरून तुम्हाला सेवेतून बाहेर काढले?
हां, चांगला प्रश्न विचारला. सैन्य महादयाने सांगितलं यांना पाच पनिशमेंट झाल्या, तुम्ही घरी जा. मी त्या महाराजांना उत्तर दिलं नोटीसचं की बाबा ह्या ज्या पनिशमेंट दिल्या आहेत तुम्ही एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टच्या आधारे दिलेल्या आहेत, ज्या ब्रिटिशला आपण आझाद तर झालो अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये, पण अठ्ठ्याहत्तर सालामध्ये आझाद झाल्यानंतर तुम्ही एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टप्रमाणे ज्या मला पनिशमेंट दिल्या दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसच्या कालखंडामध्ये, त्या पाच पनिशमेंट तुम्ही सांगतायत, पण मी त्याला डिनाय करतो आणि तुम्ही या चुकीच्या पनिशमेंट दिल्या आहेत, याच्यामध्ये मानव अधिकारचं व्हायलेशन झालेलं आहे. पण ते महोदयने ते ऐकलं नाही, तरीसुद्धा मी त्यांना उत्तर दिलं की जरी मी माझ्या मान सन्मानासाठी मी लोकशाहीच्या माध्यमाने आणि कोर्टाच्या माध्यमाने न्याय घेईल, पण कोर्ट आम्हाला मिलिटरीचं कोर्ट ते आहे, कारण की तेच अधिकारी तिथं नेमलेले राहतात जे मिलिटरीचं सैन्य न्यायाधिकरण एफ टी त्याच्या आर्म फोर्सल क्रिमिनल कोर्टमध्येच केस जाते, त्यानंतर तेच अधिकारी राहतात जे आमची केस लढतात, त्यांचंच पॅनल राहतं. म्हणून मी सांगतो त्याच्यामध्ये सिव्हिल स्टॉप पाहिजे ताकी निपक्ष जांच व्हायला पाहिजे. आणि जेव्हा अधिकारी आम्हाला पनिशमेंट देतात तेव्हा व्हिडिओ आणि ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे, दूधचं दूध पाणीचं पाणी तेव्हाच होऊन जाईल. पण आपले हे महोदय ऐकायला तयार नाही, कारण की हे जवानांचं शोषण रोखण्याची ताकद आहे आणि जर जवान सुरक्षित नसणार तर देश सुरक्षित नाही आहे. ज्या दिवस देवा आपला देशमध्ये जवान सुरक्षित होऊन जाईल त्या दिवशी किती बी इंटरनल फाईट चालली तरीसुद्धा देश सुरक्षित राहील, कारण की दुश्मन देश मध्ये बी आला तर त्याला बाहेर जायची ताकद राहणार नाही. म्हणून ही न्याययात्रा चालू आहे देशाला वाचवण्यासाठी.
चंदू सर, तुम्ही स्वतः पाकिस्तानमध्ये तीन महिने एकवीस दिवस होता, पाकिस्तानमध्ये या एवढ्या दिवसामध्ये तुम्हाला जो त्रास दिला गेला त्याच्यापेक्षा जास्त त्रास तुम्हाला स्वतःच्या तुमच्या मायभूमीमध्ये मिळतोय?
सर मला दुःख होतंय सांगताना, मी तिकडं शहीद झालो असतो ना बरं झालं असतं. मला हे दिवस नाही आले असते की एक हातात कटोरा आणि दुसऱ्या हातात तो तिरंगा घेऊन सर मला फिरावं लागलं असतं न्यायाची भीक. कारण की मला माझी लाज चालली गेली, मला शरम येते, कारण की हे मीडिया खरीदलेली आहे म्हणून आता तुम्ही आमचं कमसे कम तर दुःख दाखवतायत, ही आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. कारण की यांनी मीडिया खरेदी केलेली आहे. हे महाशयांना भेटायला गेलो, मला रातोरात नजरबंदी बनवतायत. अरे तुम्ही नेता बनलेले कशाला बनलेले आहेत? जर हे नेता बनले आहेत, जवानांनाही सांभाळू शकत नाही, मग जवान सांभाळतील आता देशाला. म्हणून ही न्याययात्रा यांना बी विचारायला तो इथं शपथ घेत होते. शंभर शंभर पोलीस माझ्या मागे येत आहेत, जसे काही आतंकवादी. हे ताईन ते आले, यांनी जेवण घेऊन येता काही येता, यांना सुद्धा येऊ देत नाही. ताईन ते आले, यांचं वॉटर पाणी बी चेक करतायत की काय देतायत बुवा काय नाही,
येऊनच देत नाही, नेणारे बोलतात आता.
तुम्ही आता मुख्यमंत्री महोदय साहेब मुख्यमंत्री साहेबांसोबत देखील पत्रव्यवहार करताय, त्यांच्याकडनं तुम्हाला काय सांगण्यात येते?
हां काहीच नाही. ते म्हणताय आम्ही काय करू, मोठा विषय आणि काय करू, बस चालले. त्यांचं एक I S अधिकारी होती, सिंगा मॅडम आली होती पुण्याची कमिटीची. ते मॅडमचं म्हणणं आलं, केंद्र सरकारने तुम्हाला सांगितलं की सर तुम्हाला एक सर्व्हिसमॅनचा दर्जा नाही, ज्या सव जवानांना काढलेलं आहे दहा वर्ष पाच वर्षात नंतर. मी त्यांचा स्कॅम काढतोय ना. आता माझी अकरा वर्ष सेवा झाली, अकरा वर्ष सेवेचा पैसासुद्धा खाऊन गेले. शोषणचं झालं ते वेगळंच, समाजामध्ये देशद्रोही झालं ते वेगळंच, आणि ते देशद्रोही लोकांचं बी पैसे खाऊन गेले. आज एक लाख जरी जवान निघाले, दहा दहा लाख जरी पकडले तर एक लाख करोडचा स्कॅम होतोय. म्हणजे राज्यामध्ये फक्त दोन लाखाच्यावर आकडा सांगतोय मी, देशामध्ये पंधरा लाखाच्यावर आकडा आहे. असे जवानांचं काय, जवानांचं शोषण हे जर पाहिलं तर तुमच्या डोळ्यातनं अश्रूशिवाय काहीच निघणार नाही. म्हणून ही न्याययात्रा निघालेली आहे.
सर तुम्ही सांगताय म्हणजे एवढं तुम्ही सांगता एवढा मोठा स्कॅम आहे, मग ह्याच्यामध्ये आणखी जवान आपल्याला सोबत काय येत नाहीत?
येता ना, हे बघा दाखवू का तुम्हाला, इथं दाखवतो तुम्हाला. आता एक म्हातारा आहे, त्याचा व्हिडिओ ऐकून द्या तुम्ही, कमसे कम चालू दाखवता तुम्हाला लेटेस्ट. त्याच्याजवळ पैसे नाही, बिचाराला रडत होता. हे बघा कसं रडतोय बघा, हे पीडित जवान आहे.
चंदू सर, आपको मैं जय हिंद करता हूँ. आपने जो हमारे लिए लड़ाई लड़ा, आपकी कामना पूरी हो. मैं हम मैं खुद ईश्वर के साथ प्रार्थना करता हूँ.
ये पक्का आहे का पूर्ण?
आपने बहुत बार मेरे को कॉल किया, लेकिन मैं अपनी गरीबी की वजह से आ नहीं सका. टिकट के लिए मेरे पास पैसा नहीं था. मैं अस्सी का भर्ती हूँ. नाइन्टी फाइव में मुझे भी सस्पेंड करके घर भेज दिया है. मैं श्रीलंका में लड़ाई के लिए था, ब्लू स्टार पंजाब में था, इंदिरा नागालैंड में मेरी सर्विस हो गई इंदिरा गांधी के समय. जे एंड के में गई, अंदमान निकोबार.
हा त्याच्यात लावून द्या. आणि असे असंख्य सोल्जर आहेत ज्यांच्या पोटावर लात मारले गेली आहेत. हे बघा, हे मेडल घेऊन आले होते श्रीलंकाचे. हे बी असे भरपूर सैनिक आहेत, पण ते येतात, दोन दिवस थांबतात, त्यांच्या परिवाराचा फोन येतो की येऊन जा, काहीच होणार नाही, ते वापस चालले जातात. अजून तिसरा कोणी येऊन जातो, अजून चौथा कोणी येऊन जातो, हे असं चालू आहे. आणि जसं या ताईंनी मला कधी दोन चारशे रुपये दिले, या ताईंनी कधी जेवण खाऊन दिले, दोन एकशे रुपये दिले, अशा पद्धतीने आमचं हे आंदोलन चालू आहे. आणि पण आमच्याजवळ आता माझा मरायशिवाय माझ्याजवळ काहीच पर्याय नाही. आता मी माझ्या मुलाला पोलीस स्टेशनला जमा करणार, मी बी थकलो आहे.
किती वर्षाचा मुलगा तुम्हाला?
मला दोन वर्षाचा मुलगा आहे, मी त्याच्या गळ्यात त्याला गड्यात टाकणार आहे की बाबा तू आतंकवादी आहे आणि प्रधानमंत्री देशभक्त आहे. प्रधानमंत्री नवाज शरीफ सोबत फायटिंग करता, रात्रभर न्यूज चालते, पण जवान हा आतंकवादी असतो.
मग तुमचा राज्य सरकारमध्ये नेते वगैरे त्यांच्यावरती कोणावर आरोप आहे का?
ते नेता काय कामाचे हो, ते फक्त नावाला नेता आहे. नेता राहिले असते जवानांना इथं विचारायला कोणी येत नाही, बघत नाही का? हे आझाद मैदान वाटतंय का तुम्हाला? हे गुलाम मैदान आहे. तुम्ही आले विचारपूस किती ठिकाणी केली तुम्हाला? इथं दहा वाजता येतो स्कूल कॉलेज सारखं चालतं, दहा वाजता आलो पाच वाजता जाऊ सुट्टी. कोणती लोकशाही राहिली? खतम आहे. इथं लोकशाही आहे, बंद करून द्यायला पाहिजे उलटून गव्हर्नमेंटने.
मग तुम्ही कायद्याचा वगैरे आता काय आधार घेतलाय?
कायदा कोणता कायदा? कायदा राहिलाच नाही. मी तर सांगतो कायद्याला न्यायालय न्यायालयाला काय आहे?
न्यायालयाचा न्यायालय
आमचं मिलिटरीचं कोर्ट आहे, तिथं तेच बसलेले जे अधिकारी आम्हाला पनिशमेंट देता. कुठं न्यायालय भेटणार आहे आम्हाला? आणि मी न्यायालय सांगतात बारा लाखाचं लोन आहे, दोन नोटिसा येऊन गेल्या आहेत, तोपर्यंत न्याय कुठं भेटेल? दहा दहा वीस वीस वर्षावाले केसेसवाले पेंडिंग दाखवून देतो, वकील मॅनेज होऊन जातो. काय करायचं आम्ही? आणि जर कसाब आला त्याच्यासाठी पूर्ण देशामधून वकील तयार होऊन जातात, पण जवान जो असतो त्याच्या मागं एकही तयार नाही होत. म्हणून ही न्याय यात्रा निघालेली आता.
आता तुमचं परिवाराचा उदरनिर्वाह कसा चालतोय?
परिवाराचा उदरनिर्वाह आता आम्ही काहीच नाही सर. आम्हाला लोक पैसे द्यायला सांगता, पण आम्ही पैसे नाही मागतो. हा कलंक मिटवण्यासाठी बोलतोय मी. आम्हाला कलंक मिटवायचा आहे. जर माझा कलंक मिटणार नसणार तर मी पाकिस्तानामध्ये आता निघेल, नवाज शरीफ जोड न्याय मागेल, न्याय देव कटोऱ्यामध्ये, कारण की हे महाराज देत नाही, आपले कर्णधार नेता देत नाही मला न्याय, म्हणून भीक मागतोय मी.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे आता?
पुढची भूमिका ही आहे, मी पोलीस स्टेशनला आता घेऊन जाणार आहे माझ्या मुलाला आणि जमा करणार आहे त्याला पोलीस स्टेशनमध्ये टाका. माझ्यावरच मी एफ आय आर करणार आहे, आम्ही आतंकवादी आहेत करके. न्याय यात्रा आहे.
तर आपण आपण बघत असाल की हे जो हा जो आक्रोश आहे हे इतक्या दिवसाचा त्रास बाहेर पडतोय. खरं तर एका भारताची सेवा करणाऱ्या सैनिकाला अशा प्रकारचं सहन करायला लागणं हे फार शोकांतिक आहे. ताई, काय सांगाल, किती दिवसापासून तुम्ही यांना दादांना सपोर्ट करण्यासाठी येत आहे?
नाही, माझ्या मी घरा मोबाईलवर मी बघितलं आणि त्या दिवशी अचानक मी फोन केला किती चार तारखेला आणि यांना अचानक फोन लागला. त्यावेळी तुम्ही कुठे आहे भाऊ, मी येते तुम्हाला भेटायला. तर हे घाटकोपरला रामकदमला भेटायला येत होते. तर मी बोलली मग मी तुम्हाला भेटायला येते. मग त्यांची खूप बिकट परिस्थिती, तर मी बोलली मूल कुठे आहे, मी खाऊ घेऊन येते बोलली मुलाला. तर नाही करून मुलं नाही येत. तर मी माझ्या माझ्या आईने, मी माझ्या बहिणींनी, तर मी आम्ही पैसे त्यांना मुलासाठी गावी पाठवले औषधासाठी. त्यांचं मूल खूप सिरियस झालेलं आणि बघवत नव्हतं ते आम्हाला इथं रस्त्यावर फिरताना की आम्हाला पण मुलं आहेत. पण मी आज हे बोलते मीडियाच्या समोर, मी माझ्या मुलाला तर कधी मी आर्मीमध्ये टाकणार नाही. आई शपथ सांगते की आज ह्या जवानाची हालत ही कुत्र्यासारखी आहे, तर पुढच्या पुढच्या पिढीची काय होणार आहे. मी माझ्या मुलाची इच्छा, मी दोन पेपर दिलेत माझ्या मुलाने, अग्निवीरचा दिला, एस एस जी डीचा देते देणार आहे, भरतीला जागे जाणार आहे. पण मी आता शपथ घेते की माझ्या पोराला आर्मीमध्ये बिलकुल टाकणार नाही.
ही माझी शपथ आहे. माझ्या पोराला मी आर्मी, माझी इच्छा होती आर्मीमध्ये माझ्या पोरगा गेला पाहिजे, माझी खानदान आहे म्हणून, पण मी नाही आता पाठवणार. यांच्या बायोडाटा कळाला, दाल में काला रहता है, पण त्या डाली पुरी काली इधर.
या सिस्टमला कोण जबाबदार वाटते?
कोण आहे आता हे सगळे जे असतील सरकार विरकार, हे मोदी बिदी, आणि जेव्हापासून हे आला मोदी तेव्हापासूनच सत्यानाश झाला आमच्या देशाचा. करुणा आला, करुणामध्ये झोपडपट्टीत रस्त्यावर जे भीक मागतात त्यांना नाही करुणा झाला. आधार कार्डवर ज्यांचा बायोडाटा चांगला असतो ना, फ्लॅट नंबर, बंगलो नंबर, त्यांनाच करुणा कसा झाला सांगा ना. मला नाही झाला, मी हार्ट पेशंट आहे, दमा पेशंट आहे. मी तर मिसरी विकत होती करोनामध्ये आणि ऑल ऑल घाटकोपर सगळं फिरत होती, मिसरी विकत होती मी मिसरी, पण मला नाही करोना झाला विदाऊट मास्कची. मग ही बिमारी कुठून आणली? करोना कोणी आणला? मोदीने आणला.
आई, काय सांगाल तुम्ही? आता मगाशी सांगितलं की येताना गेटवरती तुम्हाला अ, अडवलं जातं, विचारपूस केली जाते यांच्याकडे यायचं म्हटल्यानंतर, आणि कशा प्रकारे तुम्हाला गेटवरती तुम्हाला त- व्यवहार म्हणजे वागणूक दिली जाते?
हां, मी जेव्हा एंट्री केली तर म्हणाले तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. म्हटलं माझं आंदोलन चाललं आहे जे फौजींचं, मला तिथे पोहोचायचं आहे. म्हणे नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला परमिशन घ्या आणि मग जाऊ शकता. म्हटलं काय पोलीस स्टेशनला जाऊन परमिशन घ्या,
कुठे परमिशन घ्या?
कागद द्या, ॲप्लिकेशन द्या.
हां ते, आणि मगच तुम्ही जाऊ शकाल. तर मी ह्यांना फोन केला, तर मग ह्यांनी काहीतरी मला वाटतं काही बोलणं झालं.
इकडे बोललो मी त्यांना, म्हणतो बाबा हे आंदोलन करतोय का मी, इथं स्कूल कॉलेज चालू आहे, परमिशन तुम्ही शाळासारखं परमिशन घ्या, या जा, हे काय करताय, बंद करून द्या म्हटलं.
हां,
मी जेव्हा बाहेर निघतो तर माझ्या शंभर शंभर पोलीस इथं पकडतायत मला, जसं मी आतंकवादी यांचा.
तुम्ही त्या दिवशी मंत्रालयावरती देखील हे केलं होतं.
काही उपयोग नाही, ते मंत्रालय मंत्रालय सर्व गुम आहे, हे सर्व विकले गेलेले आहेत. मी मंत्रालय बी गाठलं, हे बी केलं, अठरा अठरा लाख ए पी पीवाल्यांनी न्यूज चालवलं, बस सर्वजण बघताय, पण दुरून बघता हा हॅलो नमस्ते हाय बाय बस खतम. लोकशाही राहिली नाही आता, बंद करा लोकशाही आता, म्हणून हे आता वाचवतोय त्याला.
तुमचं जेवणासाठी काय तुम्हाला च- तपासणी केली जेवणाची?
नाही, जेवण या ताईने आणलं. मी तर फक्त एक जलजा बॉटल आणला की जेवण आणलं होतं. तर म्हणले नाही, एकाने पण जेवण आणले, तुम्ही काय आणलं बॅगमध्ये? तर म्हटलं बॅगमध्ये मी जेवण आणलं, कपडा आणला, त्यांना बसायला काहीच नाही आहे, मातीमध्ये बसतायत.
दाखवा त्या कपडा.
तर म्हटलं कपडा मी आणलाय म्हटलं, आणि जलजिरा बॉटल. तर मला म्हटलं जलजिरा बॉटल त्या ज्या आणल्या तुम्ही, ज्या बॉटल आत इथे ठेवा. म्हटलं मी नाही ठेवणार, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका म्हटलं, काही माझ्याकडे असं नाही आहे. आणि मग मी आले. आणि काल जर मी पहिल्यांदाच आली तर खूप मोठी यंत्रणा होती, पोलीस भरपूर होते, म्हणजे दुसरा गेट सोडून दुसरा येताना ह्या एंट्री करताना पण होते, आणि या चारी बाजूंनी पोलीस होते. म्हणजे मला वाटलं की मी काय आतंकवादी भेटायला चालली आहे, एवढी मोठी यंत्रणा. आणि हे दोघेच फौजी भाई बसले होते, जेवले पण नव्हते.
एक फौजी चालला गेला आता.
म्हणजे म्हणजे पहिल्यांदाच मी बघायला आली, फार मोठी आहे. आणि मी जनतेला विनंती करते की युवांना की तुम्ही सुरक्षित जेव्हा राहाल की हे फौजींना न्याय मिळेल. ह्यांचा फार मोठा अन्याय तो समजून घ्या, त्यांची व्हिडिओ बघा. म्हणजे मी युवांना करते, तुमचं भवितव्य खतऱ्यामध्ये, खूप मोठ्या संकटात आहे सगळ्यांचं.
पूर्ण आपल्या भारताचं भवितव्य खराब आहे. कारण जोपर्यंत फौजी न्याय मिळत नाही, जोपर्यंत हे सुरक्षित नाही, तो आपण सुरक्षित नाही राहू शकत.
आज पाकिस्तान आपल्या देशात पाकिस्तानची सीमा येदर येते, तिला तिकीट मिळतं, कारण की ती देशभक्त आहे आणि तिला तिकीट तर मिळतंच, तिला नोकऱ्यांची बी ऑफर मिळते. पण आपल्याच देशातला सैनिक देशात आतंकवादी होऊन जातो आणि त्यानंतर तो अभिनंदन महोदय चहा पिऊन येतो, अधिकारी होता म्हणून त्याला मेडल दिलं जातं आणि मी चार महिने सजा काढतो म्हणून मला देशात अजून सजा मिळली जाते. आता मी दे सरकारला प्रार्थना करतो, महोदय मला फाशीची शिक्षा द्या आणि लवकरात लवकर मला शहीद करा.
तुमचं एक यूट्यूब चॅनल पण आहे ज्याच्यामध्ये तुम्ही डेलीचे अपडेट देत राहता. काय यूट्यूबचं नाव आहे तुमच्या?
YouTube Chandu Chavan one two three याच्यात टाकतो आणि हे बी I T sale विभाग बंद करून देणार आहे काही दिवसात, की त्यांना आता सरकारला धोका आहे की आमचं बंद बदनामी होते म्हणून, सरकारची बदनामी होते, मग न्याय देऊन द्या. आम्ही कोणत्या पार्टीचा नसतो, न्याय तर देऊ शकता जवानाला.
जनतेकडे काय मागणी आहे तुमची आता शेवटची?
जनते सर, मी जनतेला आता लास्ट हात जोडून प्रार्थना करतो, आज जवान भीक मागतोय, उद्या तुम्ही मागणार. म्हणून ही आज जे आझाद भारत म्हणताय ना तुम्ही, आपण आझाद नाही झालेलो आता, आता गुलाम झालेलो आहे. म्हणून गुलाम भारतला आम्ही सैनिक आता वाचवणार आहेत आणि सैनिक आता देशाला वाचवायला निघालेला आहे, नेत्यांनी वाचवणार. देशासाठी सैनिक लढतो ना, आता परत हा chandu chavan परत देशासाठी लढणार आहे आता.
ठीक आहे, तर हे होते chandu chavan, जे माजी आर्मी एक्स आर्मी ऑफिसर आहेत, परंतु काही चुकीच्या कारवायांमुळे आज त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जॉब मिळत नाही ना जॉब करायला त्यांना कोणी परमिशन देतं.
बारा लाखाचं कर्ज.
अशा प्रकारची ह्यांची सगळी आपण व्यथा ऐकली. तुम्ही निर्णय करायचा आहे, सरकारने निर्णय करायचा आहे. धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल.
आभारी सर, तुम्ही तुमचं दुःख दाखवलं, कमसे आमचं दुःख दाखवलं, कमसे कम आमची मीडियाने दाखवलं तुमच्या माध्यमाने का ना. पण आता नाही वाटत मला कोणती बाकी मीडिया दाखवेल, कारण की हे जे कागदपत्र आहेत, हा जी आर बी ते सांगतो की आमचा अधिकार द्या, हे संविधान बी आम्हाला ते सांगतं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं, पण तरीसुद्धा आता संविधान जिवंत नसल्यासारखंच झालेलं आहे गोष्ट.
तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचा मोबाईल नंबर
कॉन्टॅक्ट माझा हा नंबर आहे, हा लावून द्या तुम्ही.
सांगा ना.
कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीनशे साठ तीनशे ब्याऐंशी आणि माझं YouTube channel one Chandu Chavan one two three, याच्यात मी बऱ्याच जवानांचं दुःख टाकतोय, प्रेझेंट करतोय. आणि आज माझ्यावर बारा लाखाचं कर्ज आहे आणि काही दिवसात मी माझ्या मुलाला पोलीस स्टेशनला जमा करणार आहे. मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, जर राज्य सरकार केंद्र सरकार उत्तर देत नसणार तर मला देशद्रोही साबित करा म्हणून.
ठीक आहे, धन्यवाद सर.